नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं मनापासून मन रेसिपीमध्ये. आज मी तुमच्यासोबत एक जी रेसिपी शेअर करत आहे ती आहे पनीर चिलीची रेसिपी. मार्केटमध्ये खूप साऱ्या रेसिपीज पनीरच्या अवेलेबल असतात, पण ह्या रेसिपीज हायजेनिक आहेत की नाही हे आपल्याला माहिती नसतं, बरोबर आहे ना? तर घरच्या घरी तुम्ही पनीर चिली हॉटेलसारखं बनवू शकता काही टिप्स आणि ट्रिक्स वापरून. तर बघूयात, इतकं सॉफ्ट आणि इतकं ज्युसी ते पनीर बनवून तयार होतं, तर नक्की बनवून पहा. तर चला बघूयात मी काय काय इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत. यासाठी मी घेतलेलं आहे पनीर. पनीर मी घेतलेलं आहे अडीचशे ग्राम, असं क्यूब्समध्ये कट करून घेतलेलं आहे. जमलं तर मलाई पनीरच घ्या, त्याने टेस्ट फार छान येतो. त्यात मी घातलेलं आहे दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर आणि चवीपुरतं मीठ. ह्याला सगळं आपल्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. यात तुम्ही कलरसुद्धा वापरू शकता, जो फूड कलर आहे रेड म रेडवाला, पण मी तो नॉर्मली फूड कलर वापरणं मी टाळते. बघू शकता अशा प्रकारे त्याला छान व्यवस्थित कोट झालं पाहिजे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे वापरायचं नाही आहे. अशा प्रकारे चाळणीच्या मदतीने हे सगळा एक्स्ट्राचा जो कॉर्नफ्लॉवर आहे तो असा काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि कढईमध्ये तेल गरम करून आपल्याला थोडं थोडं करून हे पनीर जे आहे ते आपल्याला तळवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम सॉफ्ट होतं. तुम्ही नक्की बनवा, कारण इतकं छान पनीर लागतं हे. नॉर्मल जे पॅकेटचं पनीर आहे त्यापेक्षा मलाई पनीर जे आहे त्याची रेसिपी खूप छान लागते. मग ते तुम्ही पनीरचा कोणताही पदार्थ बनवा, त्यामध्ये फार टेस्ट येते. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला आलटून पालटून व्यवस्थित तो पनीर जे आहे त्याला छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला त्याला असं तळवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे थोडा चेंज झाला कलर की हे जे पनीर आहे क्यूब्स ते आपण बाजूला काढून घेऊयात. बघू शकता अशा प्रकारे मी एक स्लॉट तळून घेतला आणि हा दुसरा मी त्यामध्ये ॲड केलेला आहे. बघू शकता हे असं थोडं थोडं करूनच आपल्याला सगळा पनीर जो आहे तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. हे सगळे पनीर क्यूब्स मी तळून घेतलेले आहेत. बघू शकता किती एकदम सॉफ्ट आणि स्पंजी लागतात हे बघा, टेक्स्चर इतकं भारी होतं त्याचं पनीरचं. तर चला आता बघून बनवूयात त्याची रेसिपी ग्रेव्ही.
पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल साधारण मी मोठे चमचे दोन घेतलेले आहे. त्यात बारीक कर कट करून अशा हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहेत. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही थोड्या जास्त तिखट मिरच्या क ठेवू शकता, पण लहान मुलांना जास्त तिखट जमत नाही, त्याच्यामुळे मी घरी थोडंसं कमीच प्रमाण ठेवते तिखटचं. त्यात बारीक केलेलं अद्रक आणि लसूण आपल्याला थोडासा ॲड करायचा आहे त्यामध्ये. बघू शकता अशा प्रकारे मी अद्रकही फार कमी घातलेली आहे त्यामध्ये. बघू शकता हे अद्रक फार कमी किसून घातलेलं आहे मी त्यामध्ये. त्यामध्ये नंतर आपल्याला ज्या व्हेजिटेबल्स घालायच्या आहेत, जसं शिमला मिरची आहे, पत्ताकोबी, कांदा किंवा गाजर, हे सगळं तुम्ही त्यामध्ये घाला. यालासुद्धा छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे त्याचा कलर चेंज होईपर्यंत आणि जे आपल्या व्हेजिटेबल आहेत त्या अशा सॉफ्ट होईपर्यंतच आपल्याला त्याला छान परतून घ्यायचं आहे. मी पहिल्यांदा ही रेसिपी केली होती तेव्हा सगळ्यांना फार आवडली होती. आणि कढीपत्ता नक्की आवर्जून घाला, कारण कढीपत्त्याने पनीर चिलीचा जो टेस्ट आहे तो खूप छान लागतो, अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की कढीपत्ता घालून पनीर चिली बनवून पहा. बघू शकता अशा प्रकारे छान व्यवस्थित सगळं आपल्याला तळून घ्यायचं आहे. एकदम छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला ते सॉफ्ट होईपर्यंत. यामध्ये मी घातलेला आहे चिली सॉस. चिली सॉस थोडा कमीच घाला, म्हणजे जास्त नका घालू, एखाद चमचा ठीक होतं, एक ते दीड चमचा. आणि सोया सॉस, हे सगळं घालून आपल्याला त्याला छान परतून घ्यायचं आहे. सोया सॉस घातला की तो थोडा जास्तच असा उडतो, तर थोडंसं जपून, कारण सोया सॉस घातला की तो लगेचच असा पॅनमधून उडायला लागतो, तेवढा असा तडतड होतो तो. त्यानंतर मी त्यात घातली आहे शेजवान चटणी एक चमचा, त्यालाही आपण छान मिक्स करून घेऊयात. शेजवान चटणीनी छान टेस्ट येते याची. आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून ठेवली होती मी, एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर वाटीत तसा पाण्याने व्यवस्थित मिक्स करून ठेवला होता. हे सगळं आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि हे सगळं छान शिजलं की त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे जे आपण पनीरचे तुकडे बनवून ठेवले होते फ्राय करून, ते आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत. बघू शकता अशा प्रकारे.
इतकं अप्रतिम लागतं हे पनीर चिली घरच्या घरी. बाहेर मार्केटमध्ये म्हटलं तर ते हायजेनिक मुळात नसतंच, कारण पनीर व्यवस्थित असतं का नाही, कारण आजकाल भरपूर आपण ऐकतो की पनीर मार्केटमध्ये जे आहे ते चांगलं येत नाही वगैरे. त्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही असं मलाई पनीर बनवून घेऊ शकता किंवा मलाई पनीरची सुद्धा रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मी टाकेल, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा मला मलाई पनीर कसं बनवायचं. तर याला थोडा वेळ झाकण ठेवून आपण त्याला सॉफ्ट होऊ देऊयात आणखीन. आणि बघू शकता इतकं छान अप्रतिम असं पनीर चिली बनवून तयार झालेलं आहे. वरतून थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि वरतून थोडंसं कोथिंबीरीने आपल्याला गार्निश करायचं आहे. इतकं छान लागतं, तुम्ही नक्की बनवून पहा. एकदा बनवाल तर घरचे नक्की तुम्हाला म्हणतील की परत एकदा बनवा म्हणून, कारण ही इतकी अप्रतिम अशी रेसिपी बनवून तयार होते. तर नक्की बनवा, तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा आणि तुम्हाला माझे रेसिपीज कशा वाटतात ह्या तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक लाईक आणि कमेंट मला खूप प्रोत्साहन देतो की मी आणखीन छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तर भेटूयात पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत या रेसिपीचा आस्वाद घ्या आणि जाता जाता तेवढं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.